युवराज संतोष कोळी यांना प्रथम वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. गोड हसरा चेहरा, निरागस बालपणाची चाहूल आणि आनंदाचा झरा अशा या लाडक्या युवराज संतोष कोळी यांचा पहिला वाढदिवस मंगलमय जावो. देव तुमच्या आयुष्यात आनंदाची, यशाची आणि आरोग्याची अक्षय संपत्ती भरून देवो. आपला प्रत्येक दिवस हास्यमय, खेळकर आणि सुखाचा जावो. शुभेच्छुक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष कृष्णा कोळी सर, पोलीस उपनिरीक्षक संतोष कोळी, जत मराठी न्यूजचे संपादक व पत्रकार यशवंत कोळी, शहाजी कोळी, केराप्पा कोळी, अभिजित कोळी, विश्वजित कोळी, अनिकेत कोळी, विहान कोळी.